चालू केलं. नमस्कार, मी सध्या आता क्लासमध्ये आहे. बॅच झाली. हे चार पाच पोरं मला भेटायला आले. यायनं नुकतीच महाराष्ट्र शासनाची जी आरोग्य भरती झाली, त्याच्यात याच्यातल्या एका मुलाचं, एकाचं झालं का बाकीच्या झालं?
तिघाचं.
तिघाचं सिलेक्शन झालं आहे नागपूरसाठी. नागपूरसाठी ना?
हो सर, नागपूर.
हां, आता विषय का झाला, जेव्हा ॲडव्हर्टाईज काढली तेव्हा हिवताप क्षेत्र निरीक्षक म्हणून जागा होत्या, ठीक आहे.
RFW.
तर त्याला RFW म्हणते मेडिकलच्या भाषेत. तर हिवताप क्षेत्र निरीक्षकाच्या ज्या 14 जागा होत्या, त्या 14 जागापैकी आता ऐन वेळेवर यानं काय केलं का, सहाच जागा भरल्या. म्हणजे यादी जाहीर केली आणि पोरायले 23 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी जाहीर केली का तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या, त्याच्यात वेटिंग लिस्ट जाहीर केली. आणि आज काही पोरायले डाऊट आला म्हणून पोरं नागपूरले गेले. अजून बऱ्याचशा पोरायले माहीतच नाही का असा काही घोळ झाला आहे म्हणून. ओरिजिनल यार्डमध्ये 14 जागा आहे. आता यार्ड रिवाईज केली आणि त्यांनी सहाच जागा त्याच्यात केल्या. अशा अनेक पदात केल्या असू शकते. हे तर फक्त हिवतापवाले माझ्याकडे आले आणि इथंच नाही, प्रत्येक जिल्ह्यात यायनं असा घोळ केला आहे. वर्धेतही आमच्या झाला आहे, भंडाऱ्यातही झाला आहे, नागपुरातही झाला, अजून किती ठिकाणी झाला हे माहीत नाही. हे आता नागपूरचे आले म्हणून तुम्हाला सांगून राहिलो. तर याच्यात आता हा जो पोरगा आहे, तुझंच नाव ना जाधव?
पवार सर.
हा?
रामकुमार पवार.
रामकुमार पवार. हा व्हीजेमध्ये?
ओपनमध्ये.
ओपनमध्ये.
हो, सहावा मेरिट होतो सर.
हा, ओपनमध्ये हा सहावा मेरिट होता आणि त्याच्या जागा किती ठेवल्या आता?
आता तीन सर.
पहिले किती होत्या?
सहा.
ओपनमध्ये सहा जागा होत्या. त्या ओपनमधल्या सहा जागापैकी तीनच कॅन्डिडेट घेतले आणि ह्या सहावा होता. ठीक आहे, म्हणजे याचा नंबर 1 लाख टक्के लागणार हे ठरलं होतं. ठीक आहे, यादी जाहीर केली, त्याच्यात नाव आहे पठ्ठ्याचं आणि आता गेल्यावर त्या तीनच जागा काढल्या. म्हणजे ह्या तिथं सध्या आता वेटिंग होईल आणि वेटिंग क्लिअर व्हायचे चान्सेस नाही. एक पोरगा व्हीजेवाला आहे. हा, तुझं नाव काय आहे?
प्रदीप जाधव.
याचं नाव आहे प्रदीप जाधव. ह्या VJNTचा मुलगा आहे. आता याची एकच जागा होती. हे ते मायापाशी जुनी यार्ड, नवीन यार्ड आहे. ठीक आहे, आता हे बा, ठीक आहे, हे बा, हे व्हीजेची जुन्या यार्डमध्ये एक जागा आहे. हे बा व्हीजे, ठीक आहे, एक जागा, टोटल व्हॅकन्सी. ठीक आहे, मग आता या व्हीजेची एक जागा असताना आता त्यानं आज नवीन जागा जाहीर केली. त्याच्यात हे व्हीजेची जागा पहा. ठीक आहे, ह्या व्हीजेच्या जागेमध्ये एकही यार्ड म्हणजे एक एक जागा होती, ते डायरेक्ट कॅन्सल केली. ठीक आहे, त्याच्यानंतर जुन्या यार्डमध्ये, ठीक आहे, ओपन कॅटेगरीच्या टोटल, ठीक आहे, जनरलच्या सहा जागा होत्या, तसे आठ होत्या टोटल वॅकन्सी, जनरलच्या सहा जागा होत्या. इथं डायरेक्ट जनरलच्या तीन जागा केल्या आहे. पहा, हा पोरगा इथं कटला. हे ठीक आहे, आलं का झूममध्ये? ठीक आहे. हां, तर आता हा जो पोरगा आहे, ठीक आहे, मला सांगा, या पोरानं व्हीजेची एक जागा आहे म्हणून फॉर्म भरला, त्या बिचाऱ्याची का गलती? म्हणजे सरकारी अधिकारी जागा काढते तर झोपीत राहते का? ठीक आहे, शासन झोपीत आहे का? तुम्ही 14 जागाची यार्ड कशी काढली? एक व्हीजेची जागा आहे म्हणून त्यानं फॉर्म भरला, त्याला वाटलं हुशार आहे मी, नागपूरमध्ये लागतो. आणि तुम्ही ऐन वेळेवर ठीक आहे, डायरेक्ट ती जागा तिथं 14पैकी आठच जागा भरता, कॅटेगरीची एक जागा त्यानं दुसरीकडे फॉर्म भरला असता आणि दुसरीकडे लागला असता ना. तुम्ही अशा काय दाखवल्या? आता त्या पोरानं कुठं जायचं? जीव द्यायचा का त्यानं? हां, म्हणजे तुम्ही ऐन वेळेवर म्हणजे समाजात त्याचा आता यादी लागली बा, तो घरी दवंडी पिटवली मायबापानं समाजात का पोरगा लागला, आता झाला, आता सिलेक्शन झालं बा, आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 23 तारखेला आहे. अरे, असे भोंगळ कारभार करता काय? खड्ड्यात धसाले, चुलीत धसाले. माझ्या शासनाला विनंती आहे का हे असे धंदे बंद करा. तिथं काही लोकांनी सांगितलं का अनुकंपातून जागा भरल्या. ठीक आहे, हा पोरगा आता कोर्टात जायची यायची सोय नाही. इथं कसे तरी 1000 रुपये फी केली तुम्ही. हां, का पैशाचं झाड आहे का आमच्या घरी? आमच्यावर अन्याय झाला तर कोर्टात जा. माझ्या शासनाला विनंती आहे, ठीक आहे, का या पोरायले न्याय द्या. तुम्ही 14 जागा काढल्या कशा? तुम्ही त्याच्या रिवाईजमध्ये तुम्ही सहा ठेवल्या कशा? 14 जागापैकी आठ जागा गायब कुठं केल्या? तुम्ही नाश्त्यात खाल्ल्या का जेवणात खाल्ल्या का तुम्ही अनुकंपातून पैसे घेऊन जागा भरल्या? याचं उत्तर आम्हाला लागन. ठीक आहे, म्या त्या मॅडमलाही फोन केला, तिथं ज्या, ठीक आहे, प्रमुख होत्या, त्यानंही थोडं, ठीक आहे, उत्तर थोडंसे त्याला जेव्हा म्हणलं म्या का तुम्ही, ठीक आहे, माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, तुम्ही ह्या जागा अनुकंपातून भरल्या का? ठीक आहे, आणि तुमच्यावरचा अधिकारी कोण ज्यानं ह्या जागा कमी केल्या, कुठून आल्या? तर त्यानं फोन काटला. ठीक आहे, मी फोन लावले, त्याच्यानंतर त्यानं फोन केला नाही. मी आता सावंत साहेबाच्या PAले फोन लावला, ही सगळी माहिती सांगितली. ठीक आहे, म्हणून यायले, या पोरायले, या जेवढ जिथं जिथं ह्या घोळ झाला त्या सर्व पोरायले न्याय भेटायला पाहिजे, एवढीच अपेक्षा मी शासनाकडून करतो.
माझं
ठीक आहे, आणि हा एक पोरगा आहे तिसरा, तुझं नाव?
सुधीर सुरेश ढोले.
हां, तू कोणत्या कॅटेगरीतून लागला?
माझं OBC मधून निवड झाली आहे.
OBCमधून ह्या पोराची निवड झाली.
STची कमी केली सर.
OBCची एक जागा होती.
ओपन कमी केले.
ठीक आहे, सॉरी, OBCची, ठीक आहे, हां.
ओपन कमी केल्यामुळे.
ओपनमध्ये कमी केले.
ठीक आहे, OBCची एक जागा होती, इथं OBCची एक आहे, पण तू ओपनमध्ये कट लागला.
ओपन नाही, ओपनच्या कमी केल्यामुळे मी खाली घसरलो आहे.
अच्छा, ओपनच्या जागा कमी केल्यामुळे हा पोरगा खाली घसरला आणि याचं सिलेक्शन राहिलं.
राहिला.
ठीक आहे. तर आणि एक STची कमी केली.
एक STची कमी केली सर. त्याला माहीत बी नाही.
ठीक आहे. तर आता जो पोरगा, एक दिव्यांगची कमी केली, म्हणजे जो पोरगा STचा आहे त्याला माहीत बी नाही अजून का जागा कमी झाल्या म्हणून.
दिव्यांगची कमी आहे. हो.
म्हणजे ह्या नागपूर डिव्हिजनची गोष्ट करून राहिलो मी, नागपूर जिल्ह्याची. ठीक आहे. तो पोरगा 23 तारखेला येईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेऊन आणि हे त्याला सांगन का तुझे नाव यादीतच नाही आहे, जागा कमी झाल्या. सांगा, कमी चिवत्यागिरी कारभार आहे का यायचा साल्याचा?
आणखी डॉक्युमेंट घ्यायचंच आहे.
ठीक आहे. यायनं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 23 तारखेला बरोबर आले.
घ्यायचंच आहे, नाही, घ्यायचंच आहे.
2 दिवसातच आहे.
हां, घ्यायचं आहे.
हे घोळ चालू आहे असं म्हणून ते घ्यायचंच आहे.
हां, घ्यायचं आहे. 23 तारीख दिली म्हणते ना?
तारीख तारीख दिली सर, 23 तारीख दिली सर त्यांनी.
नाही, पहिले दिली होती
हां.
तारीख दिली.
ते, पण आता ते आणखीन
हां.
त्यांनी सर सहा कॅन्डिडेटसाठी 23 तारीख लावली.
करायचं ते काय.
हे पाच सहा फायनल कॅन्डिडेट आहे म्हणून आधीच लावून ठेवलं सर त्याने.
हां.
23 तारखेला 9:30 वाजता ते व्हेरिफिकेशन होणार आहे, जे सहा लागले त्याचे.
हां, आणि हे पहा, ह्या पोराचं जे आहे, ह्या पहिल्या क्रमांकावर VJचा पोरगा आहे.
बाकीच्याला कोणाला नाही.
ठीक आहे. हे पहा, प्रदीप जाधव, ठीक आहे, मेल, ठीक आहे, VJ, ठीक आहे. याला सगळ्यात जास्त मार्क आहे, ह्या सिलेक्ट झाला असता. त्याच्यानंतर ठीक आहे, तुझं कशात होतं?
माझं
याचं ओपन
माझं OBC.
ओपनमध्ये सर, सहाव्या Number.
हां, ओपनमध्ये, ठीक आहे.
सगळं.
हे पहा, ओपनमध्ये सहाव्या क्रमांकावर.
सहाव्या नंबरवर.
ठीक आहे. हे पहा, ठीक आहे, ते रामकुमार पवार.
ठीक आहे. मग या सहाव्या नंबरवर आहे, या बरोबर लागला असता.
माझा सुधीर ढोले. सुधीर ढोले, OBC.
ठीक आहे. Sudhir Dhole, हे बा सुधीर ढोले, ठीक आहे, सुधीर ढोले OBC candidate. हां, ठीक आहे. ह्यासुद्धा तिथं लागला असता OBCमधून. हे सगळं यायचं भोंगोई कारभार आहे. यायनं उत्तरं द्याव का हे जागा कमी कशा झाल्या, याच्यात तुम्ही अनुकंपातून पैसे घेऊन भरल्या, हे शासनानं उत्तर द्यायला पाहिजे, नाही तर हे क्लिअरिफिकेशन द्या. ठीक आहे. आणि पारदर्शक निवड प्रक्रिया राबवा. ठीक आहे. ठीक आहे, आमचा तुमच्यावर कवडीचाही विश्वास नाही. तुम्ही इथं अविश्वास आम्हाला दाखवला. जर असा गोरगरीब पोरावर अन्याय होत असन तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमचा रस्ता दाखवू, हे लक्षात घ्या. आताच तुमच्या कार्यक्रमातल्या खुर्च्या खाली राहून राहिल्या, याच्यानंतर तिथं काय कुत्रं बी भेटणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.